नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल चार हजार गाड्यांसह हा युवा नेता मातोश्रीवरती दाखल. आज विदर्भातील सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट, नेमकं काय घडलंय विदर्भामध्ये. सध्या उद्धव ठाकरे कमालीचे परफॉर्मन्स देत आहेत आणि फॉर्ममध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या पाठोपाठ विदर्भातील युवा नेते शिवसेनेत प्रवेश करू लागले आहेत. विविध संघटना शिवसेनेत दाखल होऊ लागले आहेत. यातच सध्या विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला, धुळे या भागातील तब्बल चार हजार युवा सैनिकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद विदर्भात वाढल्याचंही सध्या बोललं जात आहे. विदर्भात ज्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपची ताकद होती त्याच भागामध्ये सध्या उद्धव ठाकरे आपला कमालीचा परफॉर्मन्स देत असल्याचं चिन्ह पाहायला मिळतंय. यामुळे आगामी काळामध्ये लोकसभा, विधानसभा या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंना खूप मोठा बेनिफिट या भागात मिळणार आहे. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये तिकीट तिकीट वाटपावरून हाणामारी चालू असतानाच हे प्रवेश उद्धव ठाकरेंकडे होत आहेत. मित्रांनो, या पक्षप्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं? उद्धव ठाकरे आगामी काळात भाजप आणि शिंदेला जड जातील का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.